Parbhani त गोवंश मांसावरून पोलीस पत्रकार वाद, कारवाई होणार की प्रकरणाला बगल? Parbhani शहरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. गोवंश मांस विक्रीच्या संशयावरून एका महिला पत्रकार आणि पोलिसांमध्ये चांगलाच वाद झाला. हे प्रकरण केवळ कायद्याचे नव्हे, तर पत्रकारांच्या अधिकारांचाही गंभीर प्रश्न निर्माण करत आहे. ही घटना Parbhani शहरातील कवडगाव रेल्वेगेट परिसरात घडली. एका महिला पत्रकाराने एका मांस विक्रेत्याच्या दुकानात संशयास्पद मांस पाहिल्यानंतर तिने कोतवाली पोलीस ठाण्यात माहिती दिली. पण पोलिसांना घटनास्थळी पोहोचायला तब्बल एक तासाचा विलंब झाला. तोपर्यंत पत्रकाराच्या म्हणण्यानुसार ते मांस हटवले गेले. पोलीस आले, पण तक्रार ऐकण्याऐवजी पत्रकारालाच चौकशीच्या फेऱ्यात. या संपूर्ण प्रकारात सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांनी संबंधित दुकानदारावर कारवाई करण्याऐवजी महिला पत्रकारालाच उलट विचारणा केली. इतकंच नव्हे, तर तिच्यावर दबाव टाकण्यात आला व अरेरावीची भाषा करण्यात आली. पोलिसांनी महिला पत्रकारांशी दुर्व्यवहार का केला? का त्यांना महिलेनी केलेले धाडस पटले नाही? का त्यांचे हप्ते बंद होतील याची त्यांना भीती होती? त्यामुळेच पोलिसांनी पत्रकारांची चौकशी करायला सुरुवात केली. ती स्पष्ट व्हिडिओत पाहू शकता.
हो जा ना, आम्हाला दमदाटी करून बोलण्याचा तुम्हाला काय अधिकार आहे सर? मग आम्हाला दमदाटी कशामुळे करायला तुम्ही? आ? नाही एवढा ना बोलायले तुम्ही आम्हाला, एवढं एवढं दमदाटी आम्हाला यांच्या समोर करायले तुम्ही. आ? हे चुकीचं आहे का आमचं? आम्ही तुम्हाला दुकान दाखवून दिलं म्हणून मग दमदाटी करूनच बोलायले तुम्ही.
आम्ही चुकीचं आम्ही म्हणत नाही, तुम्ही तुम्हीच वेगळं बोलायलेत, तुम्हीच वेगळी भाषा बोलायलेत मॅडम.
तुम्ही दमदाटी करून बोलायलेत, मला आम्हाला एक तास झालं. तुम्हाला बोलवून चूक केली का?
तुम्ही वेगळी भाषा बोलायलेत.
आम्ही कशाला घेऊन जायचं? आम्हाला काय गरज आहे त्याची? मग हे तमाशा दाखवायलेत ना आता. हे आम्हा आम्ही तुम्हाला जसं फॉलो करायलो तसं तुम्ही आम्हाला करा ना. त्यांनी आम्हाला तीन चार वेळेस द- दमदाटी केली आमची.
ठीक आहे, काहीच नाही केलं तुम्ही रेकॉर्डिंग करताय, आम्ही पण करतो, आमची पण चालू आहे.
हो केलं केलं. हा माझी पण रेकॉर्डिंग चालूच आहे. हो
ठीक आहे,
असं नाही करायचं ना आम्हाला. जिथे जर काही होत असेल, वाईट होत असेल त्या ठिकाणी जर तुम्ही विचार विचारलंच नाही तुम्ही.
आम्ही फक्त एवढंच विचारायलो, तुम्ही कुठून आले, तुम्ही कुठून आले, तुम्ही कुठले, तुमचा ऍड्रेस काय आहे, तुमचा I card विचारला आम्ही.
तुम्ही का कोणती पद्धत होती विचारायची? कोणती पद्धत होती विचारायची? विचारायची कोणती पद्धत? मी हे काय I card द्यायले ना, हे बघा, हे माझं I card घ्या.
आणि तुम्ही कुठले आहेत,
बघा ना, ते I card दिलं ना मी.
तुम्ही कुठले आहेत?
घ्या हिंगोली बघा म्हटलं मी. आता I card वर आहे ना सर्व.
हो, तुम्ही इथं कसं, हो मग Parbhaniत कधी आले तुम्ही?
मी सकाळी आले.
बर, मग तुम्ही आमच्या पोलीस स्टेशनला माहिती दिली का?
हा
कॉल केला नाही नाही, पोलीस स्टेशन मध्ये येऊन पोलीस स्टेशन मध्ये येऊन कळवायला पाहिजे मॅडम.
हो, शंभर कॉल केले, कोणीच आम्हाला रिस्पॉन्स दिला नाही. शंभर कॉल केले असता आम्हाला रिस्पॉन्स नाही दिला, म्हणून शेवटी एकशे बाराला कॉल करून बोलवलं.
Parbhaniमध्ये कसं काय आले तुम्ही? कोण कोण आले तुमच्या सोबत? कोण कोण आहे?
हे माझे पत्रकार आहेत, हे सहकारी येतात, यांना घेऊन आले.
कोण कोण आहे? काय काय नाव सांगा, नाव सांगा. राजू गवळी. राजू गवळी. कुठले तुम्ही? हिंगोली.
मदत मिळाली आम्हाला.
बरं, आज Parbhaniत कधी आले तुम्ही? कशासाठी आले? कुठलं काय काम होतं? काय काम होतं?
काम काय सांगत असतात का सर? जात असताना सांगा ना आता, आम्हाला दुकान दिसलं तर आम्ही लगेच कॉल केला. बरं, कौडगावला कोण
दहा मिनिटापासून दमदाटी करणं चालू आहे. तुम्ही आहे कोण? तुम्ही हिंगोलीवरून आलात, तुम्ही इथे करायलात का? इथे कशासाठी आलात? आणि ह्या दुकानावर छापा टाकण्याला तुम्हाला काय अधिकार आहे? एक आम्ही तरी पत्रकार आहोत, पण सामान्य माणसाला पण हा अधिकार आहे. मी आरोही जाधव, लोकशाही पत्रकार संघटना मराठवाडा अध्यक्ष. मी इकडे कोलगावला जात होते. कोलगावला जात असताना मला सकाळी एक दहाच्या सुमारास हे दुकान उघडं दिसले आणि तिथं उघड्यावर यांनी मास्क टांगलेलं होतं. आणि मास्क टांगलेलं असताना आम्ही एक पहिले कोतवाली पोलीस स्टेशनला कॉल केला. त्यांनी कॉल कोणी रिसीव्ह केला नाही. त्यांनी कॉल रिसीव्ह न केल्यामुळे एकशे बाराला कॉल केला. एकशे बाराची गाडी एका अर्ध्या अर्ध्या तासाने आली आणि अर्ध्या तासाने आल्याच्या नंतर आता यांच्याकडून आमचीच दमदाटी व्हायली. ठीक आहे, हे कशाचं आहे, बैलाचं आहे, गाईचं आहे, काय आहे आम्हाला नाही माहिती, पण हे चौकशीत
अच्छा मॅडम मॅडम ते त्यांचं म्हणणं आहे की इथं आम्ही म्हैस काढलेली आहे.
ते चौकशीतून सिद्ध होईल ना. ज्यावेळेस आम्ही आलो त्यावेळेस आमच्याकडे व्हिडिओ वेगळे आहेत आणि आता अर्ध्या तासानंतरचे जे व्हिडिओ आम्ही घेतले ते व्हिडिओ वेगळे आहेत ना.
बरं, सॅम्पल वगैरे कलेक्ट केलेला आहे का इथे?
आता त्यावेळेस आम्ही सॅम्पल घेतलं नाही, पण व्हिडिओ घेतले होते आल्या आल्यानंतर.
आता त्यांचं म्हणणं आहे की म्हशीचा मुंडा पण मुंडका पण ठेवलेला आहे, कातळा पण आहे.
त्यांनी मटण बदललेलं आहे, मी खात्रीशीर सांगते, शंभर टक्के त्यांनी मटण त्यांनी, कारण
मॅडम, ऍक्च्युली ही जी दुकान आहे, हा कुरेशी जी आहे मोहसिन, हे या एरियामध्ये राहत नाही. हा राहतो धार रोडला आणि धार रोडहून इथे यायला जवळपास सात ते आठ किलोमीटरचा डिस्टन्स असा हा बदलू शकतो. हा कसा पॉसिबल आहे ते जरा सांगा प्लीज.
ते पॉसिबल सर, ते स्पॉटचे म्हणजे स्थानिकचे असल्यामुळे हे पॉसिबल आहे ना.
कारण आम्ही
ते स्थानिकचेच आहेत, त्यांचे माणसं आहेत, त्यांनी आम्ही
कारण आज सकाळी मी याच्याकडून म्हैसीचा गोश आहे म्हणून त्यांनी मला दिलेला आहे. आज मी पत्रकार आहे, मी सुद्धा याच्याकडून आज सकाळीच मटण घेऊन गेलो आणि माझे डोळे जे आहे ते म्हशीचा गोश खाल्ल्यामुळे सुजलेले आहेत आणि माझेच नाही.
म्हशीचं असेल तर हे सॅम्पल मध्ये सिद्ध होईलच ना. पहिले चौकशी करा, त्याच्यावर काय रीतसर काहीतरी कारवाई करा, तेव्हाच हे चौकशीमध्ये सिद्ध होईल ना. ते म्हशीचं आहे, बैलाचं आहे, गाईचं आहे, गोऱ्याचं आहे, इथून आपण नाही सांगू शकत ना.
बरं, ते यांनी एक आरोप केलेला आहे की तुम्ही म्हणतात की म्हशी पण तू कापू कापू शकत नाही, असं पण म्हणणं आहे.
गोवंशमध्ये येते, पण जर हे सिद्ध नाही झालं तर आमचं काय अडचणच नाही ना.
नाही, म्हैस येते का गौवंशमध्ये?
गोवंशमध्ये येऊ शकते असं माझं म्हणणं आहे, पण जर हे कारवाईमध्ये हे चौकशीमध्ये जर नाही आलं, हे जर गोवंशमध्ये नाही आलं तर आमची काय अडचणच नाही ना.
येऊ शकत नाही आते. त्यांचा आरोप आहे की तुम्ही म्हणतात की म्हैस.
तर माझा आरोप आहे ना त्यांच्यावर, पण हे आरोप सिद्ध होऊ द्या ना. हा.